नमस्कार, मी आरोग्यसेविका आरोग्यसेविका म्हणून काम करते. आरोग्य विभागामध्ये माझा मुख्यत्वे जॉब हा खेडे विभागामध्ये आहे. खेडे विभागात क- काम करताना खूप अनुभव येतात, चांगले येतात, वाईटही येतात. पण माझा मुख्य जॉब चार्ट हा माता बाल संगोपन आहे. म्हणजेच माझा संपर्क गरोदर मातेशी, लहान मुलांशी, लहान बालकांशी येतो आणि आरोग्य विभागामार्फत राबवत असणारे सर्वच कार्यक्रम आम्ही राबवतो. पण जास्त लक्ष देऊन, महत्त्व देऊन आम्ही माता बाल संगोपन हा कार्यक्रम, हा एक विषय माझ्याकडे जबाबदारीनं आहे. तर माझी सर्व गरोदर मातेला मातेला की जी आई होऊ इच्छिते तिच्या कुटुंबाला विनंती आहे. आज या महिन्यामध्ये मला तीन गरोदर माता अशा मिळाल्या की त्या मातेला तीन महिने होऊन गेले होते, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. हा प्रत्येकाच मातेसाठी आहे, प्रत्येक घरात हा व्हिडिओ पोचावा अशी माझी इच्छा आहे. कारण खेडे विभागात अजूनही आत्ताही गैरसमज आहेत की काही कारणामुळं लवकर सांगत नाहीत, लपूनच ठेवतात, तीन चार महिने होईपर्यंत सांगत नाहीत. वास्तविक पाहता आता आरोग्य यंत्रणा एवढी सुधारलेली आहे, एवढी उच्च दर्जाची आरोग्यसेवा मिळत आहे. आरोग्यसेवा ही खेडोपाडी गावोगावी पोहोचलेली आहे. गावोगावीच नाही तर प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेली आहे. प्रत्येक गावात आशाताईची निवड झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी ताई असते आणि आशाताई ही दर महिन्याला गरोदर मातेच्या, म्हणजेच जेणेकरून जेवढ्या माता तिच्याकडे नोंदणी केलेल्या आहेत, जेवढ्या स्त्री तिच्याकडे लिहिलेल्या आहेत पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातल्या, ज्यांचे ऑपरेशन झालेले नाही आहेत, त्या अशा मातांना ती मासिक पाळीच्या तारखा विचारते आणि मासिक पाळी सनियंत्रण हे रजिस्टर आम्ही राबवतो. पण कुठं कुठं कोण्या ठिकाणी असं होतं की ते गरोदरपण आहे हे लपून ठेवतात आणि माझ्या आशा वर्करला, माझ्या आशा सेविकेला चुकीची तारीख सांगून देतात. आणि मग तीच माता दोन तीन महिन्यांना आमच्याकडे येते आणि सांगते की ताई मला आता चार महिने झालेत. अगं बाई, मग तू काही खोटी तारीख सांगितली का? होय ताई, माझ्या सासूबाई अशा अशा म्हणत होत्या, मग मी तुम्हाला खोटी तारीख सांगितली. बरं, मग आता कसं? अगं हेच महत्त्वाचा काळ असतो. माझ्या सर्व घरातील व्यक्तींना, कुटुंबातील व्यक्तींना ही खूप विनंती आहे की हा महत्त्वाचा काळ असतो की ज्या काळामध्ये गर्भामध्ये गर्भ तयार होत असतो. शहरी विभागामध्ये, शिक्षित वर्गांमध्ये असं प्री प्लॅनिंग करतात, मातेची तपासणी करतात, तिचं बी पी किती आहे, तिला शुगर आहे का, तिच्या रक्तात तिला काही अनिमिया आहे का, तिच्या रक्तामधलं हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे, हे सर्व ठरवून प्रेग्नन्सी ठरवतात. आणि प्री प्लॅनिंगनं प्रेग्नन्सी राहण्याच्या आधीपासूनच डॉक्टर त्यांना फॉलिक ॲसिडची गोळीही सुरू करतात. आता आरोग्य विभागामार्फतसुद्धा हाच कार्यक्रम राबवला जातो खेडे विभागामध्ये. मग परंतु माझी आशा वर्कर तुमच्या घरापर्यंत पोहोचून सुद्धा तुम्ही कधी कधी सांगत नाही. जर तिला सांगितलं की आता ताई पुढच्या माझं पहिलं बाळ आता चार वर्षाचं झालं आहे, तीन वर्षाचं झालं आहे, मला आता प्रेग्नन्सी ठेवायची आहे असं जर सांगितलं तर माझी आशा ताईसुद्धा मला सांगून माझ्याकडून फॉलिक ॲसिडची गोळी घेऊन त्या मातेला पुरवणार. पण कधी? जेव्हा तुम्ही खरोखर मोकळेपणानं सांगाल. मग ह्या जो काळ असतो महत्त्वाचा, तर या काळामध्ये पहिल्या तीन महिन्याआधी आणि गरोदरपण राहिल्याच्या नंतर तीन महिन्यापर्यंत गरोदर मातेला फॉलिक ॲसिडची गोळी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण त्या मातेला ह्या काळामध्ये जो गर्भ तयार होत असतो तर सुदृढ बाळ मिळतं, त्या बाळाची मानसिक वाढ चांगली होते, बुद्धीची वाढ चांगली होते, फाटलेले होठ असं मूल जन्माला येत नाही, फाटलेले कान असं मूल जन्माला येत नाही, त्याला त्याला न्यूरल ट्यूब डिसीज हा आजार होत नाही, पाठीच्या कण्याचा रीलच्या हड्डीचा आजार होत नाही आणि मातेला सुदृढ बाळ मिळतं आणि मातेची जी आरोग्य स्थिती आहे ही सुद्धा चांगली राहते. तर जेणेकरून हा व्हिडिओ खूप मोठा आहे, परंतु हा बनवणं खूप गरजेचा होता. माझ्या सर्व कुटुंबातील व्यक्तींना हीच विनंती आहे की जर तुमच्या घरामध्ये कोणी प्रेग्नन्सी ठेवणार असेल किंवा शेजारी असेल, नातेवाईकामध्ये असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा.